शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी Mahesh Jadhav Indian plant care आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचीच तूर पीक आता ऐंशी ते नव्वद दिवसांची झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं कोणती फवारणी आपण त्यावर द्यायला पाहिजे जेणेकरून पानं गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवर होणार नाही, पाने खाणाऱ्या अळींचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या पिकांवर होणार नाही आणि जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी अशी कोणती फवारणी आपण करायला पाहिजे, तर त्याची चर्चा आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर सुरुवात करूया. आता ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान मुख्य प्रॉब्लेम जो येतो आपल्या तूर पिकांसंदर्भात, आता ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान तूर पीक या पद्धतीमध्ये डेव्हलप झालेलं असतं. आता या परिस्थितीमध्ये नेमकं कोणकोणते रोग येतात, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पाने गुंडाळ गुंडाळणारी अळी असते त्याचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर जे पाने खाणारी अळी आहे, अशा पद्धतीनं पाने खाणारी सुद्धा अळीचा प्रादुर्भाव या ऐंशी ते नव्वद दिवसाच्या कालावधीच्या पिकावर हा प्रामुख्याने जाणवत असतो. आणि त्याच्यानंतर तिसरा प्रकार जो आहे तो शेंगा लागल्यानंतर शेंगा पोखरणारी किंवा शेंगा खाणारी जी अळी असते तिचा प्रादुर्भाव हा पुढे चालून होत असतो. आपण जर या दोन्ही परिस्थितीमध्ये योग्य वेळी योग्य फवारणी जर केली तर आपल्याला शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी सुद्धा नियंत्रण मिळवता येते. तर शेतकरी बांधवांनो, नेमकं कुठली फवारणी आपण या परिस्थितीमध्ये करणं आवश्यक आहे जेणेकरून जास्तीत जास्त फुटवा आणि या साऱ्या अळींचं नियंत्रण हे आपल्याला करता येईल. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे आणि कीटकनाशक आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट हे घ्यायचं आहे. मग आता इमामेक्टिन बेन्झोएट ज्यावेळेस आपण घेतो तर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हे कंटेंट असणारं कुठलाही कीटकनाशक आपल्याला निवडायचं आहे. मग तुम्ही सिंजेंटा कंपनीचं प्रोक्लेम निवडू शकता किंवा इतर कंप इतर कोणत्याही कंपनीचं इमामेक्टिन बेन्झोएट घटक असणारं कुठलंही कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. मग आता हे प्रतिपंप किती वापरायचं आहे आपल्याला, तर प्रतिपंप आपल्याला हे दहा ग्रॅम प्रतिपंप एवढं आपल्याला वापरायचं आहे. पंधरा लिटरसाठी दहा ग्रॅम किंवा वीस लिटरसाठी तुम्ही पंधरा ग्रॅम सुद्धा वापर करू शकता. यानं काय होणार आहे, जे अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवर झालेला आहे तो अळीला कंट्रोल करण्याचं काम प्रोक्लेम किंवा इमामेक्टिन बेन्झोएट हे करत असतं. त्याच्यामुळे दहा ग्रॅम प्रतिपंप असा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी आणि फुलांची संख्या जास्त राहण्यासाठी आपल्याला इफकोचं सागरिका हे वापरायचं आहे. मग आता इफकोचं सागरिका ज्यावेळेस आपण वापरतो तर ते आपल्याला त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर इफकोचं सागरिकाचं जे प्रमाण आहे ते दोन एम एल प्रति लिटर म्हणजे वीस लिटरचा पंप असेल तर चाळीस एम एल आपल्याला ते वापरायचं आहे. पंधरा लिटरचा पंप असेल तर ते तीस एम एल एवढंच आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलकळी लागण्यासाठी आपल्याला याचा वापर होणार आहे. त्याच्यानंतर बारा एकसष्ट शून्य शून्य हे विद्राव्य खत सुद्धा आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. विद्राव्य खत याच्यासाठी घ्यायचं आहे की याच्यामध्ये एकसष्ट टक्के फॉस्फरस आहे आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी मदत करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये बारा एकसष्ट शून्य शून्य या विद्राव्य खताची सुद्धा फवारणी घेणं गरजेचं आहे. मग आता याचं प्रतिपंप प्रमाण किती ठेवायचं आहे तर पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम एवढं आपल्याला याचं प्रमाण ठेवायचं आहे आणि वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही शंभर ग्रॅम एवढं त्याचं प्रमाण ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर ही फवारणी केली तर निश्चितच आपल्या तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा निघण्यास मदत होते, फुलकळी वाढण्यासाठी मदत होते आणि अळींचं नियंत्रण हे अगदी शंभर टक्के होणार हे निश्चित. फक्त प्रमाण हे सांगितल्याप्रमाणे असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण या तूर पिका संदर्भात आज चर्चा केलेली आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.